Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मालेगाव शहरात चोरी केलेल्या एकूण सात मोटरसायकल जप्त. एक लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह कॅम्प पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी एका इसमास घेतलं ताब्यात. महापोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती तसेच मालेगाव कॅम्प सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ तसेच मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती ज्योती गडकरी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याऐंशी दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिताचे कलम तीनशे तीन दोन प्रमाण दिनांक एकोणतीस जुलै रोजी या गुन्ह्याचा तपास चालू असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता इसम नामे दिलीप बच्चा, वय पस्तीस वर्ष, राहणार रोकडोबानगर, दाभाडी, मालेगाव हा असल्याचं निष्पन्न झाल्यानं व त्यानेच गुन्ह्यातील Hero Honda Splendor plus motorcycle ही चोरी केल्याची माहिती मिळाल्यानं त्यास पोलीस ठाणे येथे आणून त्यास विश्वासात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्यानं मालेगाव शहरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून सात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्यानं त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील एक Hero Honda Splendor plus motorcycle व इतर चार Hero Honda Splendor plus motorcycle व एक बजाज प्लॅटिना मोटरसायकल व एक एक एच एफ डिलक्स अशा एकूण सात मोटरसायकल एकूण एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आलेल्या मोटरसायकल या सदम इस्मानं मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे, मालेगाव शहर पोलीस ठाणे, मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याचं सांगितलं. वरील कारवाईसाठी पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार अकराशे ब्याऐंशी मनोज सिंगर, पोलीस नाईक एकवीसशे चार सचिन गोसावी, पंधरा एक्केचाळीस हितेश भामरे, दहा अकरा योगेश मोरे तसेच विशेष पथकातील पोलीस शिपाई पंधरा अडतीस राकेश जाधव, सव्वीस नव्याण्णव राम मिसाळ यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस नाईक सोळाशे पंचवीस हरीश कोळी हे करत आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, मालेगाव.